Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City news, वसा जनसेवेचा.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहे. केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आक्रमक आंदोलनाची घोषणा केली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांची गांभीर्याने दखल न घेतल्यास 23 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात घुसून शेतकरी आत्महत्याचे प्रात्यक्षिक करून दाखवू, असा इशारा रविकांत तुपकर यांनी नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यापूर्वी देखील मुंबईतील अरबी समुद्रात जलसमाधी घेण्याचे आंदोलन असो की मंत्रालयावर ताबा घेण्याचे आंदोलन असो, हजारोंची फौज घेऊन रविकांत तुपकरांनी मुंबईत धडक दिली. त्यामुळे हे आंदोलन देखील तेवढ्याच आक्रमकपणे आणि ते करतील यामध्ये शंका नाही. त्यामुळे तुपकरांच्या या इशाराने एकच खळबळ उडाली आहे. नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांचा पाढा वाचला. रविकांत तुपकर म्हणाले की आजही आपल्या राज्यातील शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात आत्महत्या करीत आहे. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे आणि शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर मोठ्या प्रमाणात खाली गेलाय. त्याला केंद्र आणि राज्य सरकारचे धोरणच कारणीभूत आहे. दरवर्षी खतं, बी बियाणे, कीटकनाशके यांचे दर वाढतात, उत्पादन खर्च वाढतो, पण शेतमालाचा भाव मात्र वाढत नाही. दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान होते. त्याचीही नुकसान भरपाई त्यांना वेळेवर मिळत नाही. गेल्या वर्षाचा खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा मार्चपर्यंत मिळणे अपेक्षित होता. मात्र आज ऑगस्ट महिना संपला तरी शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. पीक विमा कंपन्या आणि सरकार मात्र शेतकऱ्यांना तारखेवर तारखा देत आहे. शेतमालाला मिळणारा अत्यल्प भाव आणि सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी मात्र कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहे. रोज राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ होत आहे, परंतु त्यावर उपाययोजना करण्याकडे मात्र सरकारचे लक्ष नाही. शेतकरी आत्महत्यांची सरकारला चिंता नाही. शेतकरी आत्महत्यांकडे सरकारने संवेदनशीलपणे पाहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी तातडीने शेतकऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात सरकारने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे.
सरकारने राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या मागण्यांवर गांभीर्याने उपाययोजना कराव्यात, यासाठी आम्ही आक्रमक भूमिका घेतली असल्याचे रविकांत तुपकर यांनी म्हटलंय. शुक्रवार 23 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांना सोबत घेऊन मुंबईतील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या बंगल्यात घुसून शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक दाखवणार आहोत, असा गंभीर इशारा रविकांत तुपकर यांनी दिलाय. City news Buldhana.
Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.